उपीट खायला. उपीट केलं मस्तपैकी रव्याचं. एक मिनिटात दाखवते. हो, बघू शकताय असं उपीट केलंय मस्त नाश्त्याला. इथे दोन महारथी बसलेले आहेत. पुण्याला आलोय आम्ही, तर सगळं नवीन नवीन आहे, खूप मजा येत आहे. आणि व्हिडिओ बनवायला मला टाइम मिळत नाही जरा.
हे पाणी मम्मा मला दाखव.
लवकरच व्हिडिओ मी करणार आहे रेसिपीचा कुठला. पण आता जवळपास महिना दोन महिना झाला मी लक्षच देत नाही यूट्यूबकडे, त्यामुळे दुरावल्यासारखं झालं तुमच्यापासनं मित्रांनो.
कोणी माझ्याकडे ये.
आणि
मम्मी
लवकरच करूया आपलं काम चालू. कुणी आलं का नाही अजून? मस्त तुपातला असा उपीट केलाय मऊसूत छानपैकी असं. हम्म हम्म मांडी घाल.
माझं पाहिजे बोलून घे. मम्मा माझा फ्रेंड दाखव.
Good morning.
Good morning.
Hello R K F F, good morning.
Hello. Good morning.
या उपीट खायला. रव्याचं उपीट केलंय मस्तपैकी.
Archana Pande hello, good morning.
One two three start म्हणतो बघ. One one two three start.
उपीट खायला या, नाश्ता करायला या. तुम्ही केलेत काय नाश्ता?
Mummy मला नाही चिमडी. मम्मी पाणी.
आमचा इकडे बघा कसं खाताय. मांडी घाल, मांडी घाल.
माझा
हॅलो फ्रेंड्स म्हण, हॅलो, या उपीट खायला,
हॅलो फ्रेंड, उपीट खायला या.
उपीट खायला या. Good morning friends,
खूप झाली खूप आहे.
good morning friends. Good morning म्हणता येत नाही म्हणून गुड मॉर्निंग फ्रेंड्स.
मम्मा जाणार,
बरं, कोण कोण कुठनं कुठनं बघत आहे मला जरा सांगताय काय? मला काही कळना कोण बघत आहे,
मम्मी जाणार,
कोण कुठनं बघत आहे, कुठल्या सिटीतनं.
मम्मी जाणार,
आणि जरा मस्तपैकी गरमागरम उपीट घेते.
जाणार मम्मी.
खूपच टेस्टी झालेलं आहे. तुपातलं केलंय त्याच्यामुळं टेस्ट त्याचा इन्हॅन्स झालेला आहे. तूप टाकून केल्यावर मस्तच होते.
मम्मी मला जाणार देते, मला जाणार दे मम्मा, मला जाणार देते.
पाणी सांडवू नको रे. हम्म, गरमागरम उपीट खायची मज्जाच वेगळी. उपीट थंड झाल्यावर तेवढा हे वाटत नाही, पण गरम गरम मस्त वाटतं.
मस्त वाटते मम्मी. मी बी हॅलो फ्रेंड म्हणतो. हॅलो फ्रेंड्स, आम्ही रवाच्या रवाच्या उपीट खायला लागले.
या खायला.
या खायला.
Good morning friends.
Good night friend.
Good night नाही, गुड मॉर्निंग. त्या लोकांची कधी बी गुड नाईट असते, कधी बी गुड मॉर्निंग असते.
Good
Archana Pande hi.
Mummy, चेंज नाही.
संपलं.
मम्मा कोथिंबीर नको मला.
काय खायचं ते खा,
खायचं.
निवडायचंय निवड. तुझं लाड करायला कोण मोकळं नाही. आपल्या हातानं खायचं आणि आपल्याच हातानं कोथिंबीर काढून टाकायची.
मम्मा नको, शेंगदाणे दिलं त्याला कोणी. नको ना. याच्यातली दोन मिरची घे.
पोट भरून गेला. मस्तपैकी आपला हेल्दी नाश्ता होते रव्याचं उपीट म्हणल्यावर. याचं बंदूक बघा फ्रेंड्स, बंदूक छान आहे का म्हणा माझी बंदूक छान आहे काय मन छान आहे का त्याची बंदूक? मीच विचारते, जाऊ दे, तू नको विचारू, तुला लाज वाटते ना, नको विचारू.
मम्मी घेऊन जाणार. मम्मा माझं मी घेऊन जाणार. ठीक आहे, घेऊन जाणार.
हा जा, ते आहे ते काय, ए नाही, हात नको घालू.
अजून घेऊन जाणार जेवण.
यो मारुती बिचारा उपीट मधला फक्त शेंगदाणे शोधतोय आणि मग खातोय. फक्त त्याला उपीट मधलं शेंगदाणे तेवढं आवडते, बाकीचं उपीट कोण खायचं सांगा आता.
बाकी उपीट खातो मी. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बी या खायला.
या खायला या. तुम्ही काय नाश्ता केलेत म्हणा आज?
तुम्ही काय नाश्ता केला आज?
खा शेंगदाणे अजून.
रा- मला काय बघते ना.
थांब असं मार तिला.
झालं माझं.
हॅलो फ्रेंड्स, तुम्ही तुम्ही बिया खायला, तुम्ही काय खाल्ले आज?
झालं, गेले फ्रेंड सर. कुठं गेले फ्रेंड्स लोक?
हे बी माझी बी बंदूक बघा. माझी बंदूक आहे, माझी बंदूक बघा. हे पण माझी बंदूक बघा. माझी.
Bye bye, have a good day. Thank you friends for watching.